भिवंडी ग्रामीण शांताराम मोरे यांनी परिवारासोबत बजावले मतदानाचा हक्क. मतदानाला सकाळपासून सुरुवात. भिवंडी मतदारसंघांमध्ये भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, भिवंडी ग्रामीण येथे सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली असून मतदान करण्यासाठी केंद्रांवर रांगा लागल्यात. भिवंडी विधानसभा मतदारसंघात एकूण 10,44,208 मतदान असून भिवंडी ग्रामीणमध्ये 3,77,711 एकूण मतदार आहेत. त्यात भिवंडी ग्रामीणमध्ये 303 मतदान केंद्र आहेत. शिवसेना शिंदे गट आमदार शांताराम मोरे यांच्या मूळ गावी खानिवली येथील आई गावदेवी मंदिर आईचं दर्शन घेऊन पत्नी मुलगासह जिल्हा परिषद शाळा मतदान केंद्र 138 वर पोहोचून आपल्या मतदानाचा हक्क बजावला असून भिवंडी ग्रामीण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल गजरे यांनी.
खूप चांगलं वाटतं. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून मला तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आणि मी तिसऱ्यांदा माझ्यासाठी मी मतदान केलं. खूप चांगलं वाटतंय आणि या मतदारसंघाचं काम करण्यासाठी मला पुन्हा एकदा संधी या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळं मी त्यांचं मनापासून आभार मानतो की मला या मतदारसंघाची काम करण्याची संधी पुन्हा एकदा दिली, त्याबद्दल आभार.